मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्रजी फडणवीस हे पाडोळीला आले होते आणि माझं विधानसभेसाठीचं माझी मागणी म्हणजे जवळपास मला नि मिळण्याच्या ह्याच्यात होती. ऐन वेळेस काही राजकीय हे झाला आणि आत्ताचे जे आमदार आहेत ते पक्षात आले आणि माझं नाव पुन्हा मागं गेलं. पण या लोकसभेला मी जसं माझी एक औद्योगिक हे पाहिली तर मी राजकीयदृष्ट्या सुद्धा मी निश्चितपणानं या आमचं घरच या परिवाराशी निगडीत आहे, या परिवाराशी आम्ही निगडीत राहणार आहोत. आणि या पक्षाने म्हणजे भारतीय जनता पार्टीने एक लोकांच्या आग्रहास्तव म्हणजे मला आज विचारतायत सगळे किंवा तुम्ही इच्छुक आहोत का नाही, मग का पक्षाकडे जात नाही, का लोक तुम्ही इच्छुक आहात असं तुम्ही मीडियाला सांगितलं पाहिजे, लोकात तो संदेश गेला पाहिजे, का इच्छुक आहोत असं तुमचं मागणी पक्षापर्यंत गेली पाहिजे, नेत्यापर्यंत पोचली पाहिजे. केवळ या अट्टहासापोटी किंवा आप आपण इच्छुक आहोत आणि हे सगळे उद्योग करायला मी कुठलाही माझी राजकीय पार्श्वभूमी म्हणजे फार मोठी पार्श्वभूमी नाही, माझ्या घरात कुणी आमदार खासदार नाही आहे किंवा माझ्या घरात कुणी I S I P S अधिकारी नाही, तरी मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे की माझ्या आई वडिलाचा फोटो बघितला तर दोघेही माझ्या अंगठा करणारे आई वडील, म्हणजे त्यांच्या पोटी मी जन्मलो हे मला गर्वच आहे की माझे आई वडील शेतात काम करत होते, त्यांच्याच पोटी माझा जन्म झाला हे मला निश्चित गर्व आहे की माझा जन्म म्हणजे अडाणी माणसात झाला आणि मी असं मी कधीच म्हणत नाही, माझी ओळख आवर्जून करून देतोय की मला मी शेतकऱ्याच्या घरी जन्मलोय आणि शेतकऱ्यासाठी, सामान्य माणसासाठी, गोरगरिबासाठी, बहुजन समाजासाठी जे आयुष्यात अजूनही करता येईल उर्वरित आयुष्यात ते करतच राहणार आहे, एवढंच मी आपल्याला ग्वाही देतोय. आणि माझी
शिक्षण सांगायचं, शिक्षण, एज्युकेशन.
माझं तसं बी कॉम एल मोदीजींच्या लाटेत निवडून आलेले आहेत आणि मी मी आज काही टीका करणार नाही कुणावर, पण या जिल्ह्यात कुठला एखादा छोटा मोठा उद्योग तर त्यांनी आणलाय का, किंवा काय चार लोकांना रोजगार दिलाय का? नुसतं खांद्यावर हात टाकला म्हणजे या जिल्ह्याचं सगळं हे झालंय असं होतंय का? की एक शहाण्या माणसाने ठरवावं या जिल्ह्याचा विकास हा कुणाचा चोवीस तास फोनवर अटेंड राहिल्यानं जर जिल्ह्याचा विकास होत असला तर म्हणजे ते जिल्ह्याच्या एखाद्या म्हणजे केलीवर खासदाराचं म्हणजे ते केलीवर खासदाराचं होऊ शकतंय का?
हम्म. पाच वर्षात या जिल्ह्याचा काय विकास झाला, औद्योगिक काय प्रगती विकास झाला किंवा काय भौगोलिक झाला, काय झाला, म्हणजे काय बदल झाला? एवढं केंद्रात सरकार आहे, मध्ये आघाडीचं सरकार होतं, त्यांच्या विचाराचं सरकार होतं, काय एक ठळक काम एखादं काय केलं त्यांनी एखादं सांगावं, आपल्या माध्यमातून मला कळू द्या काय केलं असलं तर.